ईव्हीएम गो बॅक सांगली काँग्रेसच्या स्वाक्षरी मोहिमेचा प्रारंभ. लोकशाहीचा गळा घोटणारी ईव्हीएम मशीन यंत्रणा हद्दपार करून मतपत्रिकेवरच मतदान घ्या, पृथ्वीराज पाटील. नागरिकांच्या समस्या सोडवणारे, त्यांच्या विकासाच्या योजना राबवणारे राज्यकर्ते निवडून देण्यासाठी संविधानाने जनतेला मताचा हक्क दिला आहे. परंतु दुर्दैवाने ईव्हीएम मशीनवर बटन दाबून दिलेले मत ज्याला दिले त्याऐवजी दुसऱ्याच उमेदवाराला जाते. मशीन हॅक करून मतदाराच्या मताची चोरी केली जाते. स्वातंत्र्य व लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या ईव्हीएम मशीनला हद्दपार करून सर्व निवडणुका या मतपत्रिकेवरच घ्याव्यात, असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले. सांगली काँग्रेसने आज ईव्हीएम मशीन गो बॅक स्वाक्षरी मोहिमेचा प्रारंभ केला, त्यावेळी ते बोलत होते. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाकडून ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव मोहिमेअंतर्गत लाखो सह्यांचे निवेदन माननीय राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान, माननीय सरन्यायाधीश व माननीय मुख्य निवडणूक आयुक्त यांना देण्यात येणार आहे. राज्यभरातून पाच लाख सह्यांचे निवेदन देण्यात येणार आहे. त्यासाठी देशभर ईव्हीएम गो बॅक स्वाक्षरी मोहीम काँग्रेस पक्षाने सुरू केली आहे. आज सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळ चौक, मेन रोड, सांगली येथे ईव्हीएम गो बॅक स्वाक्षरी मोहिमेचा प्रारंभ करण्यात आला. अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी व इतर अनेक देशात मतपत्रिकेवरच मतदान घेतले जाते. यापूर्वी भारतात मतपत्रिकेवरच मतदान होत आहे. आताही ते शक्य आहे. ईव्हीएम मशीन्स हटवून मतपत्रिकेवरच सर्व निवडणुका झाल्या पाहिजेत, अशी महाविकास आघाडी, काँग्रेस व तमाम जनतेची मागणी आहे. सांगलीत आम्ही आज ईव्हीएम गो बॅक स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. सांगलीकरांनी लोकशाही व स्वातंत्र्य वाचवण्याच्या या मोहिमेचे जोरदार स्वागत केले आहे. स्वाक्षरीसाठी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सांगली विधानसभा मतदारसंघात व्यापक स्वरूपातही सह्यांची मोहीम राबवून सह्यांचे निवेदन प्रदेश कमिटीकडे तातडीने सादर करण्यात येईल. यावेळी बिपिन कदम, गोपाळ पाटील, रामभाऊ पाटील, प्राध्यापक एन डी बिरनाळे, आनंदराव चव पाटील, मयूर पाटील, तौफिक शिकलगार, शीतल सदलगे, महावीर पाटील, शहानवाज फकीर, गौस नदाफ, इसाक मुल्ला, तानाजी रुईकर, किरण देवकुडे, राजेंद्र कांबळे, डॉक्टर विक्रम कोळेकर, डॉक्टर नामदेव कस्तुरे, सत्यजित कराडकर महाराज, प्रशांत हिवळे, जयंत पन्हाळकर, रजाक नाईक, मनसूर नाईक, सुनील मोहिते, शबाश नायकवडी, मनोज पवार, प्रशांत देशमुख, बाबा गोंडा पाटील, विठ्ठल कोळी, नाना घोरपडे, अभिजित सूर्यवंशी, इरफान केडिया, विलास खिराडकर, मनीष साळुंके, युसुफ जमादार, सहिल पैलवान, दीपक गायकवाड व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, लोकशाही प्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या भारत देशामध्ये महाराष्ट्रातलं विधानसभेचं मतदान पार पडलं, निवडणुकीचे निकालही लागले आणि आतापर्यंतच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये सर्व जवळपास राज्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये ईव्हीएम वरती मोठा संशय व्यक्त केला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना म्हणजे महाविकास आघाडीच्या फक्त उमेदवार, कार्यकर्ते, नेत्यांच्या बरोबर सामान्य जनताही आता प्रश्न विचारायला लागलेले आहे की हे घडलं कसं, एवढं मताधिक्य कसं काय विरोधी पक्षाच्या किंवा सत्ताधाऱ्यांना मिळालं आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला एवढं मताधिक्य कमी कसं झालं, हा सर्वत्र प्रश्न विचारला जातो. आणि त्यासाठी आज या ठिकाणी सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या आदेशावरून आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशावरून या ठिकाणी बॅलेट नको, ईव्हीएम हटाव, लोकशाही बचाव, बॅलेट पेपरवर या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम घेण्यासाठी आम्ही आज स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आज या ठिकाणी मिळतोय. या पुढच्या निवडणुका या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत अशी लोकांची मागणी आहे. नुकतंच मरकटवाडीला ज्या ठिकाणी तिथल्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे बॅलेट पेपरवर फेर मतदान घेऊन त्या ठिकाणी ह्याच निवडणुकी संदर्भामध्ये ते मतदान सुरू असताना त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी जमावबंदी लागू केली आणि एका अर्थानं लोकशाहीचा गळा घोटायचं काम या ठिकाणी सत्ताधारी पक्ष करतायत, ते दुर्दैव आहे. आणि या पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं जर का निवडणुका पुढे चालू राहिल्या तर लोकांचा विश्वास लोकशाही प्रक्रियेवरील उडेल आणि अमेरिका सारख्या आणि अनेक प्रगत देशामध्ये ईव्हीएम ज्या ठिकाणी बंद केलं आणि बॅलेट पेपरवर मतदान त्यांनी सुरू केलं, तर आम्हाला असं वाटलं की भारतीय निवडणूक आयोगानं ताबडतोब ह्याची दखल घेत बॅलेट पेपरवर ह्या निवडणुका घ्याव्यात. आम्ही आज सांगली शहरातून जवळपास एक लाख सह्यांचं उद्दिष्ट त्या ठिकाणी ठेवलंय. त्या मोहिमेची सुरुवात आज आम्ही या ठिकाणी केलेली. आता प्रत्येक वॉर्डामध्ये आणि सांगली विधानसभा आणि महापालिका क्षेत्रातल्या ग्रामीण भागामध्ये देखील ही मोहीम सुरू राहणार.